अंजुमन – ई – इस्लाम ही राष्ट्रप्रेमी शिक्षण संस्था असून आपल्या दीडशे वर्षांच्या कार्यकाळात संस्थेनं देशाच्या आणि विशेषतः मुस्लिम समाजाच्या आर्थिक सामाजिक सबलीकरणात मोठं योगदान दिलं आहे. संस्थेचे अध्यक्ष डॉक्टर जहीर काझी यांनी आपल्या कार्यकाळात अधिकाधिक महिलांना शिक्षण संस्थांच्या नेतृत्वाची संधी दिली तसंच संस्थेला आंतरराष्ट्रीय स्तरावर ओळख मिळवून दिली. त्यामुळे त्यांना जाहीर झालेला पद्मश्री सन्मान हा अंजुमनच्या कार्याचा गौरव असल्याचं प्रतिपादन राज्यपाल रमेश बैस यांनी केलं. अंजुमन – ई – इस्लाम संस्थेचे अध्यक्ष डॉक्टर जहीर काझी यांना पद्मश्री पुरस्कार जाहीर झाल्याबद्दल राज्यपाल रमेश बैस यांच्या हस्ते त्यांचा साबू सद्दीक पॉलिटेक्निक संस्थेच्या प्रांगणात नुकताच सोमवारी एकोणीस फेब्रुवारी रोजी जाहीर सत्कार करण्यात आला. यावेळी राज्यपाल बोलत होते. सत्कार सोहळ्याला अंजुमनचे वरिष्ठ उपाध्यक्ष मुश्ताक अंतुले, उपाध्यक्ष डॉ शेख अब्दुल्ला, कोषाध्यक्ष मोईज मियाजीवाला, अबू आझमी, हिमाचल प्रदेश उच्च न्यायालयाचे निवृत्त मुख्य न्यायमूर्ती अमजद सय्यद, डॉक्टर जहीर काझी यांचे कुटुंबीय आणि इतर निमंत्रित उपस्थित होते. डॉक्टर काझी यांना पद्मश्री देऊन शासनानं केवळ अंजुमन संस्थेचाच नव्हे तर मुंबई आणि महाराष्ट्राचा गौरव केला असल्याचं सांगून अंजुमन संस्थेनं स्थापनेपासून कौशल्य शिक्षण व प्रशिक्षण तसंच महिलांच्या शिक्षणाला महत्त्व दिल्याचं राज्यपालांनी सांगितलं. देशाला विकसित राष्ट्र बनवण्यासाठी सर्व विद्यार्थी विद्यार्थिनींना तसंच युवा वर्गाला शिक्षित तसंच कौशल्य प्रशिक्षित करणं आवश्यक असल्याचं सांगून अंजुमननं युवकांना कौशल्यासोबतच उद्यमशील होण्यास प्रोत्साहित करावं असं राज्यपालांनी सांगितलं. कृत्रिम प्रज्ञेच्या आजच्या युगात संस्थांनी विद्यार्थ्यांना कृत्रिम प्रज्ञेचे लाभ आणि तोटे याबद्दल शिकवलं पाहिजे असं सांगून अंजुमननं या कार्यात पुढाकार घ्यावा असंही राज्यपालांनी सांगितलं. देशाला विश्वगुरू बनवण्यासाठी शिक्षणाला मूल्य शिक्षण व संस्कारांची जोड देणं आवश्यक असल्याचंही त्यांनी सांगितलं. आपल्याला जाहीर झालेला पद्मश्री पुरस्कार हा अंजुमनच्या एक पॉईंट दहा लाख विद्यार्थ्यांचा तसंच तीन हजार पाचशे शिक्षक आणि कर्मचाऱ्यांचा आहे असं सांगून अंजुमननं चित्रपट, क्रीडा, विज्ञान यासह अनेक क्षेत्रात देशाला नामवंत विद्यार्थी दिले असं डॉक्टर काझी यांनी सत्काराला उत्तर देताना सांगितलं. अभिनेते दिलीप कुमार, कादर खान, क्रिकेटपटू गुलाम परकार, सलीम दुर्रानी, यशस्वी जयस्वाल, सरफराज हे अंजुमनचे विद्यार्थी असल्याचं सांगतानाच अंजुमनचे पन्नास टक्के विद्यार्थी फी देऊ शकत नाहीत तर साठ टक्के विद्यार्थी प्रथम पिढीतील शिक्षण घेणारे असल्याचं डॉक्टर काझी यांनी सांगितलं. अंजुमननं एम आय टी बोस्टन आणि वेस्टमिन्स्टर विद्यापीठ लंडन यांच्याशी सहकार्य केल्याचं त्यांनी सांगितलं. संस्थेचे वरिष्ठ उपाध्यक्ष मुश्ताक अंतुले यांनी आपल्या प्रस्ताविकात डॉक्टर काझी यांच्या वैद्यकीय क्षेत्रातील सेवेचा, सामाजिक सेवा कार्याचा तसंच अंजुमनच्या माध्यमातून केलेल्या कार्याचा गौरव केला.